वयोवृद्ध आई-वडिलांचा सांभाळ करण्याऐवजी त्यांना वृद्धाश्रमात पाठवणाऱ्या मुलांची संख्या वाढत असतानाच 75रीत पोहोचलेल्या आपल्या आई-वडिलांच्या लग्नाचा 50वा वाढदिवस रविवारी धूमधडाक्यात साजरा करणाऱ्या मुलांनी मात्र वेगळा आदर्श निर्माण केलाय. या वयात वयोवृद्ध आई-वडिलांचे मुलांनी पुन्हा लग्न वाजत गाजत लावले. बिलोली तालुक्यातील गोगलेगाव येथील विठ्ठलराव बुद्धलवाड व राजाई बुद्धलवाड या दाम्पत्याच्या लग्नाचा 50वा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय त्यांच्या मुलांनी घेतला. मग सुरू झाली लग्न सोहळ्याची तयारी. गावाला चूल बंद आमंत्रण, बँड पथक, मंडप डेकोरेशन, गावाला चूल बंद आमंत्रण, 600 जणांना मूळ पत्रिका, ऑर्केस्ट्रा, वरातीसाठी घोडे अशी सगळी जय्यत तयारी करण्यात आली. अगदी नवरदेवासाठी शेरवानी तर नवरीसाठी पैठणी खरेदी करण्यात आली. या लग्न सोहळ्यात जवळपास 75रीत पोहोचलेल्या नवरी व नवरदेवाला हळद लावल्यापासून ते मंगलाष्टके म्हणण्यापर्यंत सगळे सोपस्कार पार पाडण्यात आले. गावातून नवरी नवरदेवाची घोड्यावरून वरात काढण्यात आली. बँडच्या तालावर वराडी बेधुंद होऊन नाचत होते. विशेषतः विठ्ठलराव व राजाई यांची मुले मुली वरातीत आनंदाने नाचत होते. लग्न मंडपात एकीकडे ऑर्केस्ट्रावर वेगवेगळी गाणी सादर केली जात होती. जशी जशी लग्नाची वेळ जवळ येत होती तसे तसे नवरी नवरदेव लग्न मंडपात घोड्यावरून पोहोचले. लग्न सोहळ्याचे कुतूहल व भावनिक उमाळा नटून थटून आलेले वराडी मंडळी हातात अक्षता घेऊन थांबले होते. गाण्याच्या तालासुरावर नवरी नवरदेव लाजत स्टेजवर पोहोचताच मंगलाष्टके सुरू झाली. अक्षतांची उधळण नवरी नवरदेवावर केली जात होती. एकमेकांना पुष्पहार घातल्यानंतर 7 फेरे व मनी मंगळसूत्र घालून लग्नाचा विधी पार पडला. यावेळी मंडपात टाळ्यांचा गजर व फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. हा नेत्रदीपक सोहळा पार पडताना मात्र प्रत्येकाच्या मनात या आगळ्या वेगळ्या लग्न सोहळ्याबद्दल कुतूहल व भावनिक उमाळा दाटला होता.